गेल्या आठवड्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांची अचानक भेट घेतली आणि मनसे भाजप युतीच्या चर्चा सुरू झाल्या. राज ठाकरे यांच्या या भेटीमागे विनोद तावडे असल्याचं बोललं जातंय. मनसे भाजप युतीवर बऱ्याच चर्चा चाललेल्या आहेत आणि आता बातमी येते की राज ठाकरे यांना भाजपने शिवसेना प्रमुख पद ऑफर केलंय. काय आहे या बातमीमागचं सत्य? राज ठाकरे ही ऑफर स्वीकारतील का आणि यामुळे कुणाचा फायदा होणार आणि कुणाचं नुकसान होणार? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात मराठी सोशल. पहिली बातमी अशी आली की भाजपने राज ठाकरे यांना ऑफर दिली आहे की लोकसभेमध्ये दोन जागा देऊ, विधानसभेमध्ये जास्त वाटा देऊ आणि त्याबरोबरच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा जास्त वाटा देऊ. दुसरी बातमी अशी आली की राज ठाकरे यांनी भाजपला लोकसभेसाठी पाठिंबा द्यायचा आणि त्या बदल्यात राज्यसभेवर किंवा विधानसभेवर मनसेचा उमेदवार पाठवण्यात येईल आणि त्याबरोबरच विधानसभेमध्ये जास्त वाटा देण्यात येईल. आता बातम्या अशा येत आहेत की भाजपने आता राज ठाकरे यांना तिसरी ऑफर दिली आहे आणि ती आहे डायरेक्ट शिवसेना प्रमुख पदाची. लोकसभेमध्ये दोन जागा, विधानसभेमध्ये जास्त वाटा आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वाटा ही ऑफर जरी फेअर वाटत असली तरी लोकसभेच्या निवडणुकीनंतर येणाऱ्या यश अपयशाप्रमाणे ही ऑफर बदलू शकते. दुसऱ्या ऑफरप्रमाणे लोकसभेसाठी पाठिंबा, राज्यसभेवर उमेदवार आणि विधानसभेमध्ये जास्त वाटा ही ऑफर सुद्धा राज ठाकरे यांना मर्यादित फायदा मिळवून देऊ शकते. आता बघूया राज ठाकरे यांना डायरेक्ट शिवसेना प्रमुख हे पद ऑफर करण्याबद्दल. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे आणि ती म्हणजे शिवसेना प्रमुख हे पद बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर रिकामं आहे. उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे कार्याध्यक्ष आहेत तर एकनाथ शिंदे हे मुख्य नेते. त्यामुळे जर मनसेचं अधिकृत शिवसेनेत विलिनीकरण झालं तर राज ठाकरे शिवसेना प्रमुख बनू शकतात. ही ऑफर देऊन भाजपने एका दगडात अनेक पक्षी मारलेत. ही ऑफर देऊन भाजपने पहिली धडकी भरवली आहे ती एकनाथ शिंदे यांना. एकनाथ शिंदे हे लोकसभेसाठी तेरा जागांवर अडून बसलेत आणि त्यामुळे लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यावर सुद्धा जागा वाटपाचा घोळ काही केला सुटत नाहीये. खुद्द एकनाथ शिंदेच्या ठाण्यातील जागेवर भाजप दावा सांगतोय. तसंच मुंबईतील काही जागांबाबत भाजप साशंक आहे आणि त्याचं कारण आहे उद्धव ठाकरे यांना मुंबईत असलेली सहानुभूती. राज ठाकरे यांना शिवसेना प्रमुख पद देण्याच्या ऑफरमुळे एकनाथ शिंदेसोबत जागा वाटप करताना भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढेल आणि एकनाथ शिंदेना प्रेशर करून जागा वाटपाचा घोळ एकदाचा सुटेल असं भाजपचं गणित असू शकतं. ही ऑफर देऊन भाजपने दुसरी धडकी भरवली आहे ती उद्धव ठाकरे यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना.
पक्ष आणि चिन्हासकट शिवसेना गेल्यामुळे उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे आणि शिवसेनेच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये एक राग आहे. ठाकरेंशिवाय शिवसेना असूच शकत नाही अशी त्यांची भावना आहे. आजही शिवसेनेच्या जुन्या कार्यकर्त्यांना उद्धव आणि राज एकत्र आले पाहिजेत असं वाटतं. जर राज ठाकरे शिवसेना प्रमुख झाले तर भविष्यात राज आणि उद्धव पुन्हा एकत्र येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते आणि ते नाहीच झालं तरी ठाकरे ब्रँड पुन्हा शिवसेनेसोबत जोडल्या गेल्यामुळे भाजपचा फायदा होऊ शकतो. भाजपची ही ऑफर स्वीकारल्यास राज ठाकरेंचा मात्र तोटा होऊ शकतो. राज ठाकरे हे कुणाचाही पक्ष न चोरता स्वाभिमानाने शिवसेनेपासून दूर झाले आणि करारीपणे मनसे हा पक्ष त्यांनी चालवला. राज ठाकरेंनी मोठा संघर्ष केला आहे, त्यामुळे आता मनसेला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत विलीन करण्याचा निर्णय ते घेतील असं वाटत नाही. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या राजकीय गोंधळात राज ठाकरे हे एकमेव असे नेते आहेत ज्यांच्याकडून जनतेला अजूनही अपेक्षा आहेत. पण राज ठाकरे अजूनही काही प्रतिक्रिया देत नाहीयेत किंवा मनसेच्या कुठल्याही नेत्याकडून सुद्धा यावर काही प्रतिक्रिया नाही. पण यामुळे एकनाथ शिंदेंच्या गोटात खळबळ उडाली आहे. आता या सर्व गोष्टींना एकनाथ शिंदे कशा प्रकारे सामोरे जातात हे बघणं उत्सुकतेचं ठरणार आहे. भाजपची ही गुगली किती जणांची विकेट घेते हे येणाऱ्या काही काळामध्ये स्पष्ट होईलच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करा.